नमस्कार मैत्रिणींनो, मकर संक्रांती म्हणजे सूर्याचे उत्तरायण आणि षटतिला एकादशी म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची तीळ वापरून करायची विशेष सेवा. 2026मध्ये 14 जानेवारी या रोजी दोन्ही तिथी एकाच दिवशी आल्याने एक अत्यंत शक्तिशाली पुण्ययोग निर्माण झाला आहे. यंदा 23 वर्षानंतर मकर संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आली आहे. 14 जानेवारीला दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. यंदा 28 दिवसांची नाही तर फक्त 12 दिवसांची संक्रांत असणार आहे. त्यासाठी महिलांची तयारी सुरू झाली आहे. बाजारात वाण, काळ्या रंगाच्या साड्या, शून्य वयापासूनच्या मुलींचे कपडे सोशल मीडियावर ट्रेंड करत आहेत. मकर संक्रांत हा सण पूर्णतः सूर्यसंक्रमणावर आधारित आहे. तो रथसप्तमीपर्यंत चालतो, त्यामुळे महिलांना हा सण धावपळीचा ठरणार आहे. 13 जानेवारीला भोगी असणार आहे, 14 जानेवारीला मकर संक्रांती असणार आहे आणि 15 जानेवारीला किंक्रांती असणार आहे, म्हणजे करिदिन असणार आहे. आणि या मकर संक्रांतीला षटतिला एकादशी आणि मकर संक्रांत एकाच दिवशी आल्या आहेत. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की आता या दिवशी एकादशीचं व्रत करावं का, केलं तर ते कसं करावं. त्यासोबतच बघा, या मकर संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी महिला व्रत करत असतात, ते देखील व्रत आपण कसं करावं, देवांना नैवेद्य दाखवावा का, एकादशी आहे म्हटल्यावरती सुवासिनी महिलांनी कोणते नियम पाळायचे आहेत, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. मकर संक्रांती सण हा सुवासिनी महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सुद्धा या मकर संक्रांतीच्या सणाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. मकर संक्रांतीच्या सणापासून हळदी कुंकवाचे कार्यक्रम चालू होतात आणि ते रथसप्तमीपर्यंत चालत असतात. आणि यंदा बघा, ज्या सुवासिनी महिला आहेत तर त्यांनी पिवळा जो रंग आहे तर तो वर्ज्य करायचा आहे, कारण की पिवळ्या रंगावरती यंदा संक्रांत आलेली आहे. त्यामुळे आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते आपण चुकूनही या मकर संक्रांतीच्या दिवशी घालायची नाहीत. 3 दिवस तरी किमान हा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाच्या बांगड्या देखील आपण घालायच्या नाहीत. ज्या पिवळ्या रंगाच्या वस्तू आहेत तर त्या आपण चुकूनही घालायच्या नाहीत. तर हे जे नियम आहेत तर ते सुवासिनी महिलांनी या मकर संक्रांतीच्या दिवशी पाळायचे आहेत. आता बघा, षटतिला एकादशी ही जी आहे तर ती 14 तारखेला आलेली आहे आणि मकर संक्रांती ही त्याच दिवशी आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सुवासिनी महिला आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी पूजा करत असते आणि व्रत देखील करत असते. ते व्रत कसं कसं करावं आणि एकादशीचं व्रत कसं करावं याची माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, या मकर संक्रांतीच्या सणाला सुगड पूजन जे आहे तर ते केलं जातं. भोगीच्या दिवशी खेंगटं आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना अर्पण करत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एकादशी आलेली आहे, तर या दिवशी आपल्याला नेहमीप्रमाणेच जे व्रत आहे तर ते आपल्याला करायचं आहे. सुवासिनी महिला ह्या आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं यासाठी व्रत करत असतात. आता राहिला प्रश्न एकादशीच्या व्रताचा, तर सर्व स्त्रिया एकादशीचे व्रत करतात असे नाही. यातील बऱ्याच स्त्रिया एकादशीचे व्रत करत नाहीत. ज्या स्त्रियांना एकादशीचे व्रत असते त्या स्त्रियांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशी दिवशी व्रत सोडावे आणि ज्या स्त्रियांना एकादशीचे व्रत नसते त्या स्त्रियांनी मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री व्रत सोडले तरीही चालते. तर आता देवांना नैवेद्य दाखवावा का? जर तुम्हाला देवांना नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही फळाचा किंवा दुधाचा नैवेद्य दाखवू शकता. एकादशीचे व्रत संपल्यावर द्वादशीला तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, जेणेकरून व्रताची पवित्रता टिकून राहील. ज्या महिलांना एकादशीचा उपवास नसतो अशांनी संक्रांतीच्या दिवशी जेवण केले तरीही चालते आणि दुसऱ्या दिवशी पण द्वादशीनिमित्त स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवून तो प्रसाद म्हणून ग्रहण करावा. संक्रांतीच्या पुण्यकाळात म्हणजे दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनंतर या गोष्टी शास्त्रात करणे निषिद्ध मानले गेले आहे. कोणाशीही कठोर बोलू नका, वाद घालू नका, सर्वांशी गोड बोला, निसर्गाची हानी करू नका, झाडे किंवा गवत तोडू नका, पर्व काळात दात घासू नका, सात्विकता पाळा, मांसाहार व व्यसनांपासून दूर राहा. हा काळ जप आणि दानासाठी आहे. गाई म्हशींची धार काढू नका. या दिवशी पशूंची धार काढू नये असे मानले जाते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.